सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात सेवेत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सचिन रूपचंद दुकळे हे छत्रपती संभाजीनगर येथे उच्च न्यायालयाच्या कामकाजासाठी एस टी बसने जात असताना दोघांनी त्यांची मोटारसायकल बसला आडवी लावून बस थांबवून श्री दुकळे यांना बसमधून खाली उतरवून संभाजीनगरला गुन्ह्याचे कागदपत्र जमा करायला कसा जातो तेच पाहतो असं बोलून शासकीय कामकाजात अडथळा आणून लाथाबुक्की, शिवीगाळ, दमदाटी करून बेदम मारहाण केली. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पंचायत समितीचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर जाधव यांच्यावर एकाने धारदार शस्त्राने चेहऱ्यावर वार करून अवाच्य शिवीगाळ करत जबर मारहाण केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास पंचायत समितीच्या पशुवैद्यकीय कार्यालयात घडली. जाधव यांच्या फिर्यादीवरून अनिस सय्यद आणि अनोळखी दोन व्यक्तींविरोधात सरकारी कामात अडथळा, जबरी चोरी आणि जबर मारहाणीचा गुन्हा मंगळवारी रात्री उशिरा दाखल करण्यात आलाय. शेतीच्या वादातून एका महिलेस दगडाने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना वाळकी शिवारात शेत गट नंबर तीनशे एकोणसाठ मध्ये मंगळवारी सकाळी सहाच्या सुमारास घडली. यात मीरा बबन कासार या जखमी झाल्या आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काश्मीर खोऱ्यातील पेहलगाम येथे भारतीय नागरिकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात हा अत्यंत निंदनीय व मानवतेला काळीमा फासणारा असल्याची भावना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. काश्मीर खोऱ्यातील अतिरेकी हल्ल्यात पार्श्वभूमीवर माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले, पेहलगाम येथे झालेला हल्ला हा अत्यंत भ्याड व निंदनीय आहे. यामध्ये निष्पाप सत्तावीस भारतीयांना अतिरेक्यांनी जीवे मारलंय. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. याबाबत सरकारने ठोस उपाययोजना केल्या पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. पिण्याच्या पाण्याची संभाव्य टंचाई लक्षात घेता धरणे व तलावामध्ये उपलब्ध जलसाठे वापरण्याबाबत सूक्ष्म नियोजन करावे. टंचाई संदर्भातील परिस्थितीचा अधिकाऱ्यांनी नियमित आढावा घेऊन याबाबत उपाययोजना कराव्या अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. उन्हाळी हंगामाच्या अनुषंगाने पाण्याच्या नियोजनासंदर्भात जलसंपदा मंत्री श्री विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. यावेळी जलसंपदा विभागाने अपर मुख्य सचिव दीपक कपूर, सचिव संजय बेलसरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, गोदावरी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार यांच्यासह जलसंपदा विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत श्रीरामपुरात पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. भाजपाचे माजी नगरसेवक रवी पाटील, माजी नगरसेवक दीपक चव्हाण, मोरिया फाउंडेशनचे अध्यक्ष केतन खोरे यांच्या पुढाकाराने महात्मा गांधी पुतळा येथे पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी बाजार समिती संचालक नाना शिंदे, विराज भोसले, बाबासाहेब शेटे, दत्ता जाधव आदी उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील ब्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत बुधवारी पंचायत समिती सभागृहात तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या उपस्थितीत पार पडली. यात तालुक्यातील मिरजगाव, कुळधरण, खेड, राशीन, आळसुंदे येथील सरपंच खुले झाले आहेत. कोरेगाव अनुसूचित जाती आणि दुर्गाव अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित झाल्यात. बिरोबावाडी आणि कोपर्डी ग्रामपंचायत नामप्रसाठी राखीव आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे एका घरात मध्यरात्री चोरट्यांनी धाडसी चोरी करत रोख रक्कम, सोने चांदीचा ऐवज लंपास केलाय. ही घटना मंगळवारी रात्री बुधवारी पहाटेच्या दरम्यान घडली. याबाबत सुवर्णा काकासाहेब लवांडे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. उन्हाळ्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली असून पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटल्याने पक्षी व वन्य प्राण्यांना पाण्यासाठी वणवण करावं लागत आहे. त्यामुळे या जंगलातील व रानातील पक्ष्यांसाठी पारनेर तालुका पत्रकार संघ व संभाजीनगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने वन्यजीवन प्राण्यांसाठी एक तास या उपक्रमांतर्गत सिद्धेश्वरवाडी परिसरातील पाणवठ्यांमध्ये रोड, डोंगर भाग वन्यजीवांसाठी पिण्याचे पाणी सोडण्याची व्यवस्था केली आहे. राज्यातील जागरूक देवस्थान असलेल्या मळगंगा देवीचा यात्रोत्सव सध्या मोठ्या प्रमाणात सुरू असून जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरापासून जवळच असलेल्या गाडीलगाव येथे मध्यरात्री चोरट्यांनी धाडसी चोरी करत जवळपास नऊ तोळे सोन्याची चोरी केली असून एक मोटारसायकल नेली आहे. दोन बंगले साफ करीत एक ठिकाणी नऊ तोळे सोने व दुसऱ्या बंगल्यात पन्नास हजार रुपये किमतीचे सोने व साडेतीन हजार रुपये रोख अशी चोरी केल्याने परिसरात चोरट्यांनी दहशत निर्माण केली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.